डॉक्टर, आता तीन महिने झाले आमच्या आईंचं रिप्लेसमेंट करून. ते फार चांगले आहेत. आता चालतात, वॉक पण घेतात, फिरायला पण जातात आणि आता काठीही लागत नाही. विचारायचं होतं डॉक्टर, आमच्या आईंना नाही का यात्रेला जायचं होतं, यात्रेला पाठवता येईल का? माझ्याकडे बरेचसे रुग्ण यात्रेला जायचं म्हणून सुद्धा नी रिप्लेसमेंट करून अगोदर घेतात. यांनी तर नंतर विचारलं, अगोदर विचारणारही असतात. See, the thing is that की बेसिकली एकदा तुम्ही नी रिप्लेसमेंट करून घेतली की तुमचं गुडघ्याचं गणित तुम्हाला आपसुकच जमायला लागतं. डॉक्टर, मी हा एक प्रयत्न करून बघितला, मला जमला. मी हा एक प्रयत्न करून बघितला, हे जमलं. तर याच्यात basically patient trial and error मोडमध्ये जमतो की आज हे करून बघतो, ते करून बघतो. आणि हे सगळे करत असताना तो घरात किंवा विसिनिटीमध्ये असतो, म्हणजे अगदीच त्याला मेडिकल हेल्प पडली तर जवळपासचे सगळे परिचित डॉक्टर असतात किंवा सर्जन्स असतात ज्यांनी त्यांचं ऑपरेशन केलेलं आहे. जेव्हा तुम्ही यात्रेला वगैरे जातात किंवा बाहेर गावाला, कुठे मोठ्या बाहेर गावाला जातात किंवा अगदी मुला-मुलींकडे तुम्ही परदेशात जातात, तरी त्या ठिकाणी तुम्हाला मेडिकल हेल्प सहज इतकी ॲक्सेसिबल आणि इझिली पॉसिबल नसते. अशा वेळी बेसिकली कुठलाही सर्जन तुम्हाला पाठवताना ही खात्री करून घेईल की तुम्ही दाखवलेले सगळे व्यायाम व्यवस्थित केलेत का, तुमचा फॉलोअप व्यवस्थित झालेला आहे का, फॉलोअपच्या स्टिप्युलेटेड पिरियडमध्ये जेवढं आम्हाला अपेक्षित होतं तेवढे सगळे गोल्स, तितके सगळे टार्गेट्स, तितके सगळे लेवल्स तुम्ही अचीव्ह केलेत का, तुमचा पेन स्कोअर किती खाली आलेला आहे, तुमचं मसल मास किती इम्प्रूव्ह झालेला आहे, किती चांगली रेंज ऑफ मुवमेंट आहे, व्यक्तिशः तुम्हाला बेसिकली काय काय गोष्टी इंडिपेंडेंटली जमत आहेत, हे सगळं बघून तुम्हाला तो डॉक्टर सल्ला देईल. पण बरेचसे रुग्ण यात्रेला जातात, तिथं अवघड वर खालच्या पायऱ्या पण चढतात, पण त्यांना सावधता बाळगली पाहिजे हा सल्ला सदोदित सर्जन देत असतात. आणि रुग्ण आणि त्यांच्या नातेवाईकांनी सुद्धा हे त्यांच्या मनात कायम ठेवलं पाहिजे की आता हा माझा नैसर्गिक गुडघा नसून हा बदललेला गुडघा आहे. याला थोडंफार ज्या मर्यादा आहेत त्याच्या डॉक्टरांनी मला सांगितलं आहे की पळत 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 जिना चढ उतर करता येणार नाही, किंबहुना छोटी मोठी उडी मारायचा प्रसंग आहे तो टाळता आला पाहिजे आणि पडलेलं अजिबात परवडणार नाही. पडल्यावर काही विपरीत होतं असं नाहीच आहे, पण पडलेलं परवडणार नाही याचं सदोदित ध्यान राहिलं तर आपण नेहमी काळजी घेतो. परंतु सोबतची एक चांगली धडधाकट व्यक्ती जर असेल तर अशा रुग्णांनी यात्रेला जायला काही हरकत नाही. त्याच्यानंतरचा प्रश्न येतो, डॉक्टर सर्वसाधारणपणे असे रुग्ण खाली बसू शकतील का? मी हा प्रश्न बऱ्याचदा विचारला जातो आणि त्याचं सोपं उत्तर असं असतं की मी माझ्या नव्वद टक्के रुग्णांना मांडी घालून बसता येईल, वरती पलंगावर सहज बसता येईल असं आम्ही शाश्वत करतो आणि तसे ते बसतातही. अगदीच तुमची दैनंदिन गरजेमध्ये तुम्हाला दोन पायावर खाली उखडच बसायचं आहे तर तुम्ही ही सर्जरी करण्यापूर्वी दोन वेळेस विचार करा, कारण ते कदाचित प्रत्येक रुग्णाला शक्य होणार नाही. परंतु जर तुम्ही ग्रामीण भागात असतात किंवा तुमचं दैनंदिनीचं काम असेल की तुम्हाला जमिनीजवळ बसायचंच आहे, तर एक नऊ इंचाच्या स्टूलवर आमचे बरेचसे रुग्ण सहजपणे बसून त्यांची खालची कामं करतात. पण जसं मी तुम्हाला सांगितलं की हा पार्ट सब्जेक्टिव्ह आहे. तुम्ही किती चांगलं रेसिप्रोकेट करणार, किती चांगले व्यायाम करणार याच्यावर फायनल आउटकम डिपेंड करतं. पण झिरो डिग्रीपासून तर हंड्रेड टेन डिग्रीपर्यंत ॲश्युअर्ड तुम्हाला मुवमेंट्स मिळतील, याच्यात कसलीही आम्हाला शंका नाही.
एकशे दहा ते एकशे वीस, एकशे पंचवीस पर्यंत ते सुद्धा पॉसिबल आहे, पण तुमचा बी एम आय प्रमाणात असेल तर. खूप स्थूल व्यक्ती असेल तर पाय वाकवल्यानंतर एक ठराविक लिमिटला त्यांची पोटरी मांडीला येऊन चिटकते आणि तिथून पुढे गुडघाच वाकत नाही. त्या ठिकाणी कसा तुमचा पाय एवढा वाकेल? तर त्यामुळे जसं मी तुम्हाला बोललो की याच्यात सब्जेक्टिव्ह आहे, बट सगळ्यात महत्त्वाचं डिफॉर्मिटी चालली जाते, पेन चाललं जातं आणि पेशंटला दैनंदिन गरजेसाठी उभं राहणं, चालणं सोयीचं होऊन जातं. त्याच्यानंतरचा प्रश्न असतो, डॉक्टर, ऑपरेशन झाल्यावर आमचा रुग्ण किती अंतर पायी चालेल? त्याचं उत्तर सर्जरीच्या अगोदर ठरवायचं असतं, कारण तुमच्या पेशंटला काही हार्टचे व्याधी आहेत का, तुमच्या पेशंटला काही मणक्यांच्या व्याधी आहेत का, ज्याच्यामुळे त्यांना अगोदरही चालताना दम लागत होता किंवा उभं राहिल्यावर पाय भरून येत होते, अशी काही जर स्थिती असेल तर त्याचा खुलासा सर्जरीच्या अगोदर होणं फार फार आवश्यक आहे. बऱ्याचदा खूप चांगली नी सर्जरी झाल्यानंतरही माझ्याकडे काही निराश झालेले रुग्ण येतात, जे बऱ्याचदा प्री अगोदर काउन्सिलिंग केलेले नसल्या गेल्यामुळे अजून इतर ठिकाणी जिथे कुठे झाले असेल तर तर त्यावेळी त्यांचं कारण त्यावेळी त्यांच्या मणक्यात निघतं. तर त्यामुळे ॲज अ एस ओ पी आमच्याकडे प्रत्येक पेशंट नी सर्जरीला जायच्या अगोदर अगोदर मणक्यांचा एम आर आय करून घेतो. त्याचं कारणच असं आहे की जर मला ऑपरेशन झाल्यानंतर पेशंट ठराविक दिवसानंतर एक किलोमीटर अंतर पायी चालवायचं आहे, तर त्याच्यासाठी त्याचं कार्डियक स्टेटस तेवढं फिट आहे ना, त्याच्या मणक्यात तेवढी मोठी व्याधी तर नाही, याची आपण खात्री करून घेतली पाहिजे. Thank you.